तुम्ही विवाहित असाल आणि दिवसातला जास्त वेळ सोशल मीडियावर घालवत असाल तर ही बातमी काळजीपूर्वक पहा. कदाचित या बातमीतनं तुमच्या वैवाहिक जीवनात निर्माण झालेल्या कलहांची कारणं तुम्हाला सापडतील.
वैवाहिक जीवनात सोशल मीडियामुळे संशय कल्लोळ, मित्रमैत्रिणींसोबतच्या चॅटिंगमुळे संशयाचा किडा, सासू सुनेच्या भांडणांपेक्षाही संसारातला मोठा अडसर. अरे संसार संसार सून दिसे व्हॉट्सअपवर, आधी मेसेजला रिप्लाय मग करते भाकर. आधुनिक बहिणाबाईची ही सद्यस्थिती. घरोघरी या सोशल मीडियाच्या चुली मांडल्या गेल्या आहेत आणि त्या चुलींवर संसाराची भाकर थापताना चटकेही सारखेच बसतायत.
आज माझ्या जीवनातला सर्वात अनमोल वेळ मी या फेसबुक आणि याच्यात घालवते आहे. आज मी माझ्या घरातील व्यक्तींशी माझा संवाद कमी झालेला आहे. माझ्या सासूबाई घरात असूनही मी त्यांच्याशी कमीत कमी वेळ घालवते. माझ्या मुली स्कूलमधून येतात, होमवर्क वगैरे याच्यातही माझं थोडंसं लक्ष कमी होतं आहे असं मला दिसून येतं आहे.
या ताई जे सांगतायत ती सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या प्रत्येक गृहिणीची कहाणी आहे. म्हणूनच कदाचित महिला तक्रार निवारण केंद्राकडे येणाऱ्या 30 ते 40% प्रकरणांमध्ये सोशल मीडियाच व्हिलन ठरतोय.
महिला तक्रार निवारण कक्षामध्ये जे पती पत्नीचे वादाचे प्रकरणं होतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे 30 ते 40% प्रकरणं हे वर्षातून सोशल मीडियाचा वापर केल्यामुळे, जास्तीत जास्त mobile चा वापर केल्यामुळे एकमेकांवर संशय घेणे किंवा मग त्याच्यावर संशयातून म्हणजे वाद निर्माण होऊन महिला तक्रार निवारण कक्षाकडे अर्ज येतात.
सुनेला स्वयंपाक येत नाही, सुनेची वागणूक चांगली नाही अशा तक्रारी सासूबाई करायच्या तो जमाना केव्हाच गेलाय. पूर्वी सासूच्या शब्दाला शब्द वाढवणारी सून आता इमोजीतून राग आणि नाराजी वगैरे भावना व्यक्त करून मोकळी होतीये. त्यामुळे तू तू मैं मैं पुरताही संवाद उरलेला नाही.
आपल्या जीवनशैलीवर म्हणजे ऑटोमोबाईल्स आणि सोशल मिडिया याचा खूप प्रभाव असल्यामुळे आणि प्रत्येकाला कमी आपण वेळ दिल्यामुळे गैरसमजाचं वातावरण निर्माण होतं. तर यासाठी असे गैरसमज होऊ नये म्हणून पहिल्यांदा घरातल्या लोकांनी आपापसात सुसंवाद वाढवला पाहिजे आणि काही जर शंका असतील तर त्यांचं निरसन करून घेतलं पाहिजे.
या समस्येच्या मुळाशी गेलो तर केवळ हरवलेला संवाद हे एकमेव ठोस कारण समोर येईल. पण आपल्या माणसांशी संवाद कसा वाढवायचा हे पाहण्यासाठी इंटरनेटवर सर्च करण्याची वेळ आली तर काहीतरी चुकतंय असं तुमचं तुम्ही ओळखा. नात्यांमधला दुरावा अनइन्स्टॉल करून मनाच्या प्ले स्टोअरमधून आपुलकीचं ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की सगळे प्रश्न मार्गी लागतील. Jayesh Gawande, Saam TV, Akola.